खास प्रेस कॉन्फरन्स आसा ही जिल्हा पंचायत निवडणुकी संदर्भात आमचा जो सांगे विधानसभा मतदारसंघ आता हातू भीत आम्हाला दोन जिल्हा पंचायतीचे मतदारसंघ येतात एक असा तो एकोणीस रिवोणा आणि दुसरा असा तो फारशा आणि ही जी प्रेस कॉन्फरन्स असा ती खास रिवणा या मतदारसंघा खाती असा आणि ह्या प्रेस कॉन्फरंसाक आमच्या पती हंगा आमच्या म्युन्सिपाल्टीचे व्हास चेअरपर्सन संगमेश्वर नाईक आमचे स्टेटीचे महिला एक्झिक्युटिव्ह भारती नाईक आमचं आदल युवा अध्यक्ष आणि जनरल सेक्रेटरी मंडळाचा जनरल सेक्रेटरी सुदेश नाईक आमचे मंडळाचे सेक्रेटरी माया जांगळे आमचे उघेचे सरपंच दिव्या नाईक आमचे भाटीची पंच सुनेना करपे आमचा भाटीचं सरपंच चंद्रकांत बाब आणि आमचा कॅरस बाग रोज जो आदस चेअरपर्सन असे तुमच्या पत्रकारांचे हर स्वागत करता जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीत एकोणीस शिवणा मतदारसंघ हतुतल्या आमच्या पक्षाच्या वतीन राजश्री राजेश गावकर हे अधिकृत उमेदवार आसा आसात जेणे सांग हांगासर नॉमिनेशन फायल केले आणि नॉमिनेशन फाईल केल्यानंतर त्याच्या दुसरे दिसा स तारखेर आम्ही जांबवले आमच्या दमबाबांचे दर्शन घेऊन आमच्या प्रचारा सुरवात केलेकडे असिमोणच्यान जे सुरवात केली ते भरघोस असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारां प्रत्येकाकडे मेळात दारान दारा भोवून आमचं उमेदवार जो असा तो प्रत्येकाकडे मत मागणी करता आपण जे किंवा मुखार झेडपी जाऊन कार्य करतो लो। तेवूही लोकांक सांगतात आता ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ हो खास कारण म्हटल्या काल आमच्या विरोधात नॉमिनेशन फाईल केली गेली -के आणि हे नॉमिनेशन फाईल करता असताना गोवा फॉरवर्ड ह्या नवीनच पक्ष जो सांगेकारांतील नवीन असा ह्या पक्षाच्या वतीन नॉमिनेशन फाईल केले -के गेले आणि नॉमिनेशन फाईल केले केले नंतर जे सकल पत्रकारांकडे काही जे उमेदवार जो असा गोवा फॉरवर्डचा त्याच्या वतीन जे सपोर्टर जे कोण आशिले काही त्यांच्यानी काही वक्तव्य जी केली ती पटपा सारखी नाशिली आणि त्या विषयाचे सविस्तर हरवली गट असा आणि ही जी थोडी वक्तव्य झाली ते वक्तव्य करता फाटले कारण इतकेच आशिले की जे नॉमिनेशन फाईल केले के आमच्या कॅन्डिडेटा केले के त्याच्या नंतर ज्या प्रचाराचा वेग आमच्या जे भारतीय जनता पार्टी म्हणून जे कार्यकर्ते सहभागी झाले तर त्यांच्या पोटात तरी दुखले की बाबा आम्ही आणि आता हे आता जे फुले सर खंयच उरची ना आणि काय मुद्द्या त्यांच्याकडे नसले कारणात त्यांना कितीतरी खोडून काढपास प्रयत्न करतात आमचे आता भारतीय जनता पार्टी म्हणून आजपर्यंत प्रचाराची तिसरी फेरी ही चालू असा पहिली जी फेरी झाली ती पहिली फेरयेक आम्ही आमचे जे संघटन जे जे लोक इन्वॉल्व असतात प्रत्येक पंचायती एक एक संघटनेची बैठक झाली जी नॉमिनेशन फाइल करच्या पहिली झाली आणि प्रत्येकात विश्वासात घेऊन प्रत्येकचे मत घेऊन आम्ही दुसऱ्या दिसा नॉमिनेशन फाइल केले आणि त्याच्या नंतर आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्याच्या वतीनं प्रत्येकच्या का भुतार प्रत्येकच्या पंचायती डोर टू डोर कॅम्पेनिंग ज्ञानेकडे असा आणि जो तिसरं जो राउंड जो आता तिसरं राउंड आता जो उमेदवार असा उमेदवार आमच्या मतदारसंघाचो आमदार गोय राज्याचा समाज कल्याण मंत्री हे एका बरोबर प्रत्येकाच्या दारा दारा भोवता जे किंवा कार्य आम्ही करतले हे लोकां फुड्यान मांडतात लोकांची जर काही समस्या असा जे तो ह्या निमतान थंड सुटव करतो प्रयत्न करता आणि या संदर्भात आम्ही मुखार वयता असताना आता आजपर्यंत रिवोणा जी विलेज पंचायत असा हातून आमचे डोर टू डोर डो कॅम्पेनिंग कंप्लीट कडेन असा मुखाल्ले जे आम्ही जो वाडे तो घेतो पूर्पे जी सायड आसा की ती रिवोणा राबनच असा सो एक तो भाग तो कंप्लीट झालेकडे असा आणि मुखार आज आमची जी, जी प्रचाराची फेरी जी आसा ती नेत्रावळी भितर चालू असा त्याच्या मुखाल्या नेत्रावळी नंतर आम्ही भाटी भाटी नंतर सॉरी वाड्या वाड्यानंतर भाटी भाटीनंतर उग्या अशी आमची ही तिसरी फेरी पूर्ण जातली आणि मुखार अनेक फेरी एक प्रयत्न असतो आता जे विषय काल जे घडलेले ते काल विषय प्रामुख्यान का हा थोडाच मुद्द मांडता की जो कॅन्डिडेट भारतीय जनता पार्टी दिल्लीकडे असा हो कॅन्डिडेट मतदारसंघाच्या म्हाका मला त्यांच विचारपे असं की हा जो कॅन्डिडेट असा किंवा त्यांचे बाकीचे जे, बाकी जे, जे सपोर्टर असा त्यांना एक गोष्ट समजना काय की जिल्हा पंचायत जी ही दक्षिण गोवा जिल्हा पंचायत आणि दक्षिण गोव्या भीतर दक्षिण गोयचा प्रत्येक जो भाग असा तो तित भीतर येतात आता दुसरी आम्ही समजपी घेतले जेव्हा जशी पंचायत जी आथानिक पंचायत असा एक्झाम्पल घेतले तर उगे पंचायत आता उगे पंचायतीचे भाग असा त्या एक सात प्रभाग असा तसेच जिल्हा दक्षिण गोवा जिल्हा पंचायतीचे वीस प्रभाग हे मतदारसंघ वडले असा म्हणतर ह्या जर पंचायतीचो एक मनीस दुसऱ्या वार्डान वचून जरी नॉमिनेशन फायल करून जरी निवडणूक लढपाक शकता जाल्यार दक्षिण गोंयचे जिल्हा पंचायतीक त्या तो जिल्हा पंचायतीचा तो वोटर असताना दुसऱ्या भागात जर प्रभागात त्याने जर हे भरली आणि दुसरं किती की की प्रश्न भारतीय जनता पार्टीचो उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असा तुमचा दुखपा सारख्या तिथून काय ना म्हटक जे उमेदवार गोवा फॉरवर्डात दिल्ले कडे असा कळते ते बसे सकाळी धाक त्यांच्या पार्टी प्रवेश केला असं फोटवचे पहिला आणि साडे अकरा बारां नॉमिनेशन फायल केला म्हणजे हे कॅन्डिडेट किंवा हे कार्यकर्ते जे असतात त्यांना खंच्या पक्षाला किया बांधील ना त्यांना ज्या जाग्यात विटामीन खेळ थंय ते मुखार वयता हो कारण आयकल ते प्रमाणे फाटले दहा पंधरा दिस झाले काँग्रेसीच्या दारां गोवा फॉरवर्डाच्या दारा काँग्रेसीच्या दार गोवा फॉरवर्डच्या ह्यो पासय तेंच्यो चालूच आशिल्ल्यो त्यांना हो जो मुद्दा जो तेंच्यांनी मांडला की उमेदवार भायलो आसा व सारको ना आणि भारतीय जनता पार्टी पूर्ण सगळ्या कार्यकर्त्यां विश्वासांत घेवन सगळ्या कार्यकर्त्यांचे मत जाणून घेऊन इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह जे त्यांचे मत जाणून घेऊन व कॅन्डिडेट हा दिल्लीकडे असा आणि पुरेपूर खात्री असा की भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असा राजेश्री राजेश गावकर हे बहुसंख्य मतांनी ह्या मतदारसंघात विजयी झाले ही प्रेस घेऊन कारण सगळ्यांनी ऐकलं झडपी इलेक्शन जिल्हा पंचायतीचे इलेक्शन जिल्हा पंचायतीच्या इलेक्शन ही हे फक्त जिल्हा पंचायत लेवल उरले ना तर म्युन्सिपलटी पावले आणि मुन्सिपालिटीचे कॅन्डिडेटर जे असतात ते बी आपले तांचे बरोबर लागले हांव कॅरोस आणि जयते मुन्सिपालिटीचे तुम्ही जाणात आम्ही बी जे पीक आसात बी जे पीक का असल्या कारणांनी आमची जादार की जाता की पार्टीच्या कॅन्डिडेट जो आरोबर खंबीरपणान उभं राहत ते मागीर पंचायतीचे इलेक्शन असू म्युन्सिपल्टीचे इलेक्शन असू न विधानसभेचे इलेक्शन असू आमचं जेडपीच कॅन्डिडेट जन असा राजेश्री राजेश गावता एक मोवाळ आणि सुशिक्षित नागरीक जात आपले पाय आसा वाऱ्याक वाऱ्यावर ना स्वभावा आपली मावळस देऊन जाण्टेल्याक पाय पडल्या शिवाय आणि नेण्टेल्याक आशीर्वाद दिल्या शिवाय मुखार सरना इतलो तिचं निवळ आणि नितळ स्वभाव असा असे नी की तिने जाती पोलिसांना भोगली ना ती पंच जलली असा सरपंच आसा आणि ते सुद्धा जेन्ना विधानसभेचो आमदार बी जे पी नासतना तिने आपल्या वाटारात कितलेशे कार्य केले आसा आनी ठाम रितीन आपली सक्षमता तिणें दाखयल्ली आसा की आपण टी किती करू शकता या असल्या कॅन्डिडेटा बी जे पी सेंट्रलातल्या आज झेडपी म्हणून हा तिकीट दिली असा आणि ह्या कॅन्डिडेटा फाटल्यान जर आम्ही राहून बी जे पी कार्यकर्ती म्हणून जे आमक लजास्पद गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पहिलंच रिसेंटली त्यांच्यानी दुसऱ्या पार्टी गोवा फॉरवर्डच्या पार्टीने एक कॅन्डिडेचर दि सो तो कॅन्डिडेटर दिला so, बरं असा भर आले तांचे उलव झाले तुम्ही उलयात मरे कॅन्डिडेचर कितके सक्षम असा कॅन्डिडेचर किती करू शकता कॅन्डिडेट किती करतो त्याचे कार्य कसे असं तुम्ही उलयात तुम्ही उलय बंद वारं व्हावतो अशा आणि चूक करतात तसे अरे तुम्ही सिस्टमेटीक उलयात आमचे कॅन्डिडेटर असे करतो जिल्हा पंचायतीं कशी असे काम करून दिलो या ह्या पंचायतीची कामं उरल्या ती करून दिलो ते तुमचे काय ना तुम्ही उठसुट परत एक मोतीबिंदोचे येतात तो म्हणजे सुद्धा वडील असा गुंडागिरी आणि कसली गिरी अरे ते सगळे काढपचे असतात जर ते विधानसभे काढयात तुमची झेडपीचे किती कॅन्डिडेटर असा ते उलयात मरे झेडपी तुमचे कॅन्डिडेट किती पॉवरफुल असा तुम्ही त्यांच्या कितले पर्यंत परंतु राहतात काय तुम्ही बेस्ट भाड्याचे टक्ट तू तरी उलटत रे त्यांच्या बरोबर तुमच्याच पार्टीचे काय तरी तुमच्याकडे सक्षम ना तू खीतो किती पार्टीतो तेच तुमचेकडे ना तू आयला कोण तरी भाषा अगेन्स्ट कोण तरी उपलब्ध कोण आला उलय अशा ना तुमची कापस्तात दाखयात तुमच्या कॅन्डिडेचर पर्यंत करू शकतलो आणि किती करतलो हे विचार म्हणा मका खूब खोशी दिस्ता जे बीजेपी कमीशन इलेक्शन कमिटी राजेश कमिटीन राजश्री राजेशी हंगा कैंडिडेट निवड़ी आती जेना बीजेपी एक सक्षम मन एक सक्षम नागरिक कैंडिड तिकेट दापी जी घर घर ते वो आणि जाणत्याला आशीर्वाद घेऊ आणि बुरग्यात नमस्कार करतो आता आमचं गौरेश बाबा म्हणतो आमचे ऑलरेडी कॅन्डिडेट तीन राऊंड चालले असतात इलेक्शन पावले लाग वीस तारखे इलेक्शन हो जो तुम्ही कॅन्डिडेट दिल्लो असा तो घरा घरांनी पोहोचलो काय तुम्ही फक्त पत्रक वाटतले आणि पब्लिश करतले घरात आमक बद्दल काहीच उलोवचे ना आमका आमची कॅन्डिडेटा बद्दल उलोवपा आसा की ते किती सक्षम आसा म्हणत आणि आमी ताच्या फाटल्यान कितले रावत म्हणत कारण की सांग्या वयलो आमदार बीजेपीचो जावन आसा आणि गोय राज्याचो मंत्री जावन आसा बाब श्री सुभाष फळदेसाय तांकां तांची एक वगळी वेगळी वळख आसा आख्खी गोंयभर कळ्ळें न्ही ती वळख मागीर हांगचे लोक मागीर कितें म्हणून ती गुंडागिरी म्हणून नाल्यार दादागिरी म्हणून नाल्यार आनी कितें म्हणून ताणें एक आपली वगळी वेगळी वळख दवरिल्ली आसा गोंय राज्यात की तो एक सक्षम आमदार आणि एक सक्षम मंत्री वेळ घेवचो ना बी जे पी सरकारान समस्त हिंदुस्थानात जायत्यो स्किमी दिल्ल्यो आसात जायत्यो नागरिकांक सवलती दिल्ली आसात की जाटी जावं नाल्यार मिडल एजीच्या पिरायची ही ही स्किमी दुसरी गव्हर्मेंटान दिल्ली ना दिली जाल्यार तेंच्यांनी आपली पत्रकं आमी अमके अमकी दिल्ले अमके अमके दिले आणि अजूनपर्यंत पर्यंत टिकून असं म्हणून बी जे पी सरकार वेगळं जो सर्व धर्म समभावा घेऊन मुखार वच ज्या बी जे पी सरकारान जे आमकां झेड पी कॅन्डिडेट दिले श्री राजेश्री राजेश गांवकार हाका निवडून आम्ही सगळे सक्षम आसात फक्त तो तुमच्या बळगुताचे समाजाच्या बळगुताचे आणि सगळ्या नागरिकाच्या बळगुताचे आणि पूर्ण खात्री असा की तुम्ही येता त्या वीस डिसेंबरात आपले भरगोच्च मत दिवून बाय राजश्री सो राजेश्री राजेश गावकार हा बहुमूल्य मतांनी निवडून हाडून तिचा विजय करतले आणि कमळ उलोवपाक लागून हांव तुमकां सगळ्यांचे देव बरें करूं म्हणटा